नमस्कार, मी पुष्पलता जगताप आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत दोन हजार पंचवीस दिवाळी घरच्या घरी लक्ष्मीपूजन कसं करावं, पूजेची सामुग्री, लक्ष्मी मातेची कथा, त्याचप्रमाणे पूजा मांडणी कशी करावी हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग, दरवर्षी दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर भारतातील लाखो घरे अशा भक्ती आणि आनंदाने उजळून निघतात, कारण ती देवी लक्ष्मी संपत्ती, समृद्धी आणि भाग्याची दैवी रूप आहे. लक्ष्मी केवळ स्व सर्वात स्वच्छ आणि सुंदर सजवलेल्या घरांनाच भेट देते ही श्रद्धा पिढ्यानपिढ्या चालत आली आहे. परंतु विधीच्या पलीकडे एक खोल सार सुद्धा आहे. केवळ भौतिक संपत्तीच नव्हे तर शांती, सहृदय आणि सौभाग्यालाही आमंत्रित करण्याचा हेतू. तुम्ही घरी पहिल्यांदा लक्ष्मीपूजन करण्याचा प्रयत्न करत असाल किंवा त्यांची समज तुम्हाला पाहिजे असेल किंवा तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. लक्ष्मीपूजा म्हणजे काय आणि ती का साजरी केली जाते. लक्ष्मीपूजा ही देवी लक्ष्मीचा शुभ आशीर्वाद घेण्यासाठी केली जाणारी एक प्रमुख हिंदू विधी आहे. तिला संपत्ती, प्रजनन क्षमता, समृद्धी आणि शुभतेची देवी म्हणून पूज्य मानले जाते. ही पूजा प्रामुख्याने दिवाळीच्या वेळी केली जाते, जो प्रकाशाचा सण आहे, जो अंधारावर प्रकाशाचा आणि वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवतो. आणि तथापि हा फक्त दिवाळीचा विधी नाही तर अनेक घरामध्ये आध्यात्मिक आणि भौतिक वाढीसाठी हा सण साजरा केला जातो. लक्ष्मीपूजनाची कथा आणि हिंदू संस्कृतीतील महत्त्व आपण जाणून घेऊया. हिंदू पौराणिक कथामध्ये लक्ष्मीपूजनाशी संबंधित सर्वात लोकप्रिय कथा म्हणजे समुद्र मंथन किंवा वैश्विक समुद्र मंथनाची आहे. देव आणि दानवांच्या या मंथनादरम्यान देवी लक्ष्मी समुद्रातून बाहेर पडली, जी संपत्ती आणि भाग्याचं प्रतीक आहे. तिने भगवान विष्णूसोबत राहण्याचा निर्णय घेतला आणि म्हणूनच बहुतेकदा त्यांच्यासोबत तिची पूजा केली जाते. सांस्कृतिक महत्त्व खूप मोठे आहे. असे मानले जाते की लक्ष्मी पूजा केल्याने संपत्ती मिळते, अडथळे दूर होतात आणि तुमच्या घरातील शुद्ध ऊर्जा तुमच्या घरात टिकून राहते. दोन हजार पंचवीसमध्ये लक्ष्मीपूजनाची तारीख आणि शुभ मुहूर्तसुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर दोन हजार पंचवीसमध्ये लक्ष्मीपूजन गुरुवारी तेवीस ऑक्टोबर रोजी साजरी केली जाणार आहे, जी दिवाळीची अमावस्या तिथी अमावस्या दिवसाशी जुळते. आणि लक्ष्मीपूजनाची वेळ आणि विधी. सर्वोत्तम वेळ आहे. लक्ष्मीपूजन करण्याचा सर्वोत्तम काळ म्हणजे प्रदोष काळ मानला जातो, जो सूर्यास्तानंतर सुरू होतो आणि सुमारे दोन तास चोवीस मिनिट तो टिकतो. या कालावधीत पूजा केल्याने सर्वात फलदायी आणि आशीर्वाद मिळतो असे मानले जाते. आता मी तुम्हाला पूजेसाठी लागणारी आवश्यक वस्तूची यादी सांगणार आहे आणि जर तुमच्याकडे पेन वही असेल तर तुम्ही ते लिहून घ्या. तर बघा, तुमच्या घरातील उत्सवासाठी लक्ष्मी पूजा सामुग्रीची यादी सांगते आहे. देवी लक्ष्मी आणि भगवान गणेशाच्या मातीची किंवा धातूची मूर्ती, फोटोही चालतो. पूजा थाळी, नारळासोबत कलश, सुपारीची सुपारी आणि पाने, तसेच तांदूळ आणि हळद, कुंकू, सिंदूर, ताजी फुलं आणि हार, गोड पदार्थ शक्यतो घरी बनवलेलेच, अगरबत्ती, दिवा, तेलाचा दिवा आणि तुपाचा दिवा दोन्ही पण. त्याचबरोबर पंचामृत, पंचामृतामध्ये दूध, दही, तूप, मध आणि साखर, त्याचबरोबर नाणी किंवा चलनी नोटा, त्याचबरोबर देवी लक्ष्मीची ओटी भरण्यासाठी ओटीचे साहित्य, त्यामध्ये आरसा किंवा चांदीची नाणी किंवा एक तुम्ही साडी किंवा ब्लाऊज पीस, त्यामध्ये बदाम, खुरूम, एक रुपयाचं नाणं, अशा प्रकारे तुम्ही ओटीचं साहित्यसुद्धा देवी लक्ष्मीला अर्पण क करायला साहित्यामध्ये घ्या. त्यानंतर बघूया घरी लक्ष्मीपूजा योग्य प्रकारे कशी करावी. यासाठी आपण काय करायला पाहिजे, तर सर्वात प्रथम घराची स्वच्छता खूप महत्त्वाची आहे, कारण देवीचं आगमन आहे, लक्ष्मी मातेचं आगमन होणार आहे आणि त्यासाठी घराची स्वच्छता फार महत्त्वाची आहे. तुमचं घर पूर्णपणे स्वच्छ करून सुरुवात करा की देवी लक्ष्मी स्वच्छता जिथे असते तिथे वास करते असे मानले जाते. त्यानंतर तुमच्या घराचे प्रवेशद्वार सजवा, दारासमोर रांगोळी काढा, तोरण लावा, दिवे लावा. तुमच्या पूजागृहात लक्ष्मीच्या पावलाचे ठसे ठेवा. पूजाविधीची स्थापना स्थापना करा. लक्ष्मी आणि गणेशाची मूर्ती स्वच्छ व्यासपीठावर ठेवा. लाल कपडा अंथरा आणि त्या लाल कपड्यावर माता लक्ष्मी आणि गणेशाची मूर्तीची स्थापना करा. मूर्तीला हार आणि कुंकाने कुंकू लावा, अक्षत अर्पण करा. त्यानंतर कलश स्थापन करा. कलशात पाणी भरा. त्यावर आंब्याची पानं किंवा आपली खायची पाने, जी नागिलीची पानं असं म्हणतो, ती पाने, पाच पाने आणि त्यावर नारळ ठेवा. त्यावर लाल कपडा नारळाला गुंडाळ गुंडाळण्यात येतो किंवा लाल धागासुद्धा गुंडाळण्यात येतो. तर त्यानंतर हे कशाचं प्रतीक आहे माहिती आहे का? नारळ म्हणजे तुमच्या घरात विपुलता म्हणजे समृद्धीचं प्रतीक ते मानलं जातं. नारळ आणि कलश, कलशाचं महत्त्व ते आहे की तुमच्या घरातली समृद्धी टिकून राहावी. त्यानंतर आहे देवतांना आवाहन करणे. म्हणजेच काय, दीप प्रज्वलित करा, मंत्रांचा जप करा, घंटा वाजवा, अक्षता हळदीसह आणि अर्पण करा आणि देवीला आमंत्रित करा. ज्याप्रमाणे आपण आमंत्रित क करतो त्याचप्रमाणे देवी लक्ष्मीला जसं तुम्ही कुलदैवतेला आमंत्रण क आमंत्रित करता त्याचप्रमाणे देवी आम लक्ष्मीचे आवाहन करा. तिला आपल्या घरी बोलवा, तिला आवाहन करून तिला आमंत्रित करा. त्यानंतर आरती करा. नैवेद्य देवीला मिठाई, फळं, सुकामेवा किंवा घरी बनवलेली पुरणपोळी आणि जो काही तुम्ही स्वयंपाक बनवलेला असेल त्या स्वयंपाकाचं पूर्ण ताट देवीचा देवीला नैवेद्य तुम्ही अर्पण करा. आरती आणि मंत्र पुष्पांजली, लक्ष्मी पूज पूजा आणि मंत्रांचा जप करताना कापूर किंवा दिव्याचा वापर करून आरती करा. प्रसाद वाटा. जो पारंपरिक प्रसाद असतो तो प्रसाद देवी लक्ष्मीसाठी वा वाटला जाते. ज्याला गाठीचा प्रसाद आणि चुरमुऱ्याचा प्रसाद देवीला खूप आवडतो, म्हणून प्रसाद चुरमुरे आणि गाठी याचा प्रसाद ठेवण्याची प्रथा आहे. तुमच्या कुटुंबासह आणि पा पाहुणे जर असेल तर पाहुण्यासोबत तुम्ही तो प्रसाद देवीला अर्पण करून तुम्हीसुद्धा तो अर् प्रसाद क तुम्ही खा किंवा भक्षण करा. लक्ष्मीपूजनाची संपूर्ण विधी आणि प्रक्रिया समजून घेऊया. मुख्य पूजा व्यतिरिक्त तुम्ही या चरणासह तुमची विधी वाढवू शकता. मूर्तीचे पंचामृत पंचामृताने अभिषेक करू शकता. लक्ष्मी जपाचे एकशे आठ नाव तुम्ही घेऊ शकता. लक्ष्मी अष्ट अष्टोत्तर किंवा शतनामावली, लक्ष्मीपूजनाची कथा वाचा किंवा सांगा. आणि घरी केलेली ही सविस्तर पूजाविधी आध्यात्मिक शुद्धीकरण आणि सकारात्मक स्पंदन सुनिश्चित करते. लक्ष्मीपूजा मंत्र आणि श्लोक शुभ आशीर्वादासाठी जप. पूजेदरम्यान जपण्यासाठी काही शक्तिशाली मंत्र सुद्धा आहेत की जे मंत्र मंत्रोच्चार जे केले तर घरात एक प्रकारच्या लहरी तुमच्या घरात लहरी तयार होतात आणि त्या लहरीमध्ये देवी लक्ष्मीचे नामस्मरण केल्यामुळे देवी लक्ष्मी तुमच्या घरी तुमच्या घरी देवी लक्ष्मीचे आगमन होते. तर जप कोणता करायचा आहे की जपासाठी मंत्र कोणता आहे ते सुद्धा आपण समजून घेऊया. तर तुम्ही पूजेनंतर देवीचा मंत्र एकशे आठ वेळा म्हणा. ओम श्री महालक्ष्मी देवी नमः, ओम श्री महालक्ष्मी देवी नमः हा मंत्र संपत्तीसाठी आहे. त्यानंतर लक्ष्मी अष्टांतर शतनामावली, लक्ष्मीचे एकशे आठ नाव सुद्धा तुम्ही घे घेऊ शकता. त्यानंतर देवी सर्व भूतेषु हे दुर्गा सप्तशतीपासून महालक्ष्मी स्तोत्र संपूर्ण आशीर्वादासाठी, आणि या जपामुळे एक दिव्य वातावरण तुमच्या घरात निर्माण होईल आणि देवी लक्ष्मीचा शुभ आशीर्वाद तुम्हाला मिळेल. लक्ष्मीपूजनाच्या पूजनाच्या घराच्या सजावटीची कल्पना, रांगोळी, दिवे हे सुद्धा तुम्ही आधीच तयार करून ठेवा. रांगोळी काढणे, दिवे दिव्याने आपलं घर सजवणे, त्याचबरोबर ज्या ठिकाणी पूजा पूजा करता त्या ठिकाणी सुद्धा दिव्याची आरास तुम्ही करा. आता बघूया लक्ष्मीपूजनाची कथा. तर शास्त्रानुसार माता लक्ष्मीला संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. पुरातन काळातील ही कथा आहे. एका गावामध्ये एक ब्राह्मण जोडपे राहत होते. ते आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि गणपती याची पूजा करत असत. ब्राह्मण दररोज त्याची पूजा अर्चा करत असे. त्याची पत्नी स्वयंपाक केल्यावर ती त्यांना नैवेद्य दाखवत असे. हे वर्षानुवर्ष चालू होतं. पण जसे जसे त्यांचं वय होत गेलं तसे तसे त्यांच्यामध्ये लहान लहान गोष्टीवरून भांडण तंटे होऊ लागली. ती ब्राह्मण पत्नी भोजन बनवत असे, पण नैवेद्य मात्र त्या ब्राह्मणाला दाखवायला सांगत असे. पण तिला ब्राह्मण म्हणत असे की नैवेद्य दाखवण्याचे काम तुझं आहे, माझं काम फक्त पूजा अर्चा करायचं आहे, ते माझं काम मी केलेलं आहे. आणि अशा प्रकारे प्रत्येक गोष्टीवरून त्यांचे रोज भांडण होऊ लागले. हे काम कर, तू ते काम कर, हे काम तू कर, ते काम तू कर, अशा भांडणातच त्यांचे दिवस हळूहळू निघून चालले होते. असेच एके दिवशी कार्तिक महिना चालू होता आणि तो दिवाळीचा दिवस होता. ब्राह्मणाच्या पत्नीने जेवण बनवलं. ती ब्राह्मणाला म्हणाली की नै तुम्ही नैवेद्य दाखवा. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, तू दाखव. नैवेद्य दाखव दाखव या गोष्टीवरून पुन्हा दोघांचे भांडण सुरू झाले. दिवाळीचा दिवस असूनही दोघे जण भांडू लागले. तेव्हा त्यांच्या घरातील गणपती आणि माता लक्ष्मीला म्हणाले, माते, हे दोघ जण रोज नैवेद्य दाखण्या दाखवण्यावरून भांडण भांडत असतात. आता आपण इथून निघून दुसऱ्यांच्या घरी जाऊया का?
असे म्हणून माता लक्ष्मी आणि गणपती तिथून निघून गेले. तिथून निघाल्यावरती काही अंतरावरती त्यांना एक घर दिसलं आणि ते त्या घरात प्रवेश करतात. तिथे गेल्यावर तिथे पाहतात की तिथे देखील दोन्ही जावा जावामध्ये भांडण सुरू आहे. घराचं अंगण अगदी खराब होतं. खरकटे भांडे इकडे तिकडे पसरलेले होते. सर्वत्र दुर्गंधी सुटलेली होती आणि माशा देखील सर्वात तिथे होत्या. तेव्हा माता लक्ष्मी गणपतीला म्हणाली की आपण आता इथे थांबू शकत नाही, आपण दुसरे एखादं घर शोधूया का? लगेच ते त्या घरातून निघाले आणि थोड्या अंतरावरती असलेल्या दुसऱ्या एका घरात गेले. तिथे गेल्यावर त्यांनी पाहिलं की सासू आणि सुनेत भांडण सुरू आहे. तिथे देखील सर्वत्र पसारा पडलेला आहे, कुठेही भोजनाची काहीही व्यवस्था नाही. त्यानंतर ते तिसऱ्या घरी गेले, तेव्हा तिथे देखील नणंद आणि भावजयामध्ये भांडण सुरू होतं. तिथून ते पुढच्या घरात गेले तर भाव भावाभावामध्ये भांडण सुरू होतं. आणि अशा प्रकारे ते जितक्या घरामध्ये गेले तिथे प्रत्येक घरामध्ये कुठे ना कुठे काही ना काहीतरी भांडण सुरूच होते आणि सर्वत्र प पसारा पडलेला होता. तेव्हा माता लक्ष्मी गणेशाला म्हणाली, पुत्रा, कुठेही आपल्या भोजनाची व्यवस्था दिसत नाही रे, तेव्हा आपण त्या ब्राह्मण दाम्पत्याच्या घरी जाऊया. आणि असे म्हणत ते दोघेजण पुन्हा ब्राह्मणाच्या घराच्या दिशेने जाण्यास निघाले. ते जेव्हा ब्राह्मणाच्या दाराजवळ पोहोचले तेव्हा त्यांच्या घरातून पंचपक्वानाचा सुगंध येत होता. गणपतीने दरवाजा वाजवला तेव्हा आतून ब्राह्मणाच्या बायकोला आवा बायकोला आवाज दिला, कोण आहे? तेव्हा गणपतीने तिला सांगितले की दार उघडा, आम्ही आहोत. तेव्हा ब्राह्मणाची पत्नी म्हणाली, मी दरवाजा उघडणार नाही, तुम्ही अगोदर निघून गेलात आणि आता का आला? तिचे असे बोलले ऐकून गणपती म्हणाले, माते, आता दरवाजा उघडा, आम्ही यापुढे कुठेही जाणार नाही. तेव्हा ती वृद्ध म्हणाली की मी असे मी हे कसं मान्य करू की तुम्ही पुन्हा इथून जाणार नाही? अगोदर तुम्ही मला वचन द्या तरच मी दरवाजा उघडेल. तेव्हा लक्ष्मी माता त्या ब्राह्मण पत्नीस म्हणाली, बोल, तुला काय हवं आहे? तेव्हा ब्राह्मणी म्हणाली, अन्न दे, धन दे, आम्ही दोघे म्हातारा म्हातारी पुन्हा तरुण होऊ देत. तेव्हा माता लक्ष्मी म्हणाली, तथास्तु.
लगेच ब्राह्मणाच्या पत्नीने दरवाजा उघडला. तेव्हा माता लक्ष्मी आणि गणपती ब्राह्मण पत्नीला म्हणाले, आज तर तू तुझ्या मनाप्रमाणे करून घेतलंस, पण लक्षात ठेव, तुला जे काही मिळालं आहे त्याचं जतन करण्यासाठी तू नेहमी दिवाळीच्या दिवशी रात्री आपल्या अंगणात चौमुखी दीप लावून नेहमी तेवत ठेव. असे केल्यामुळे तुझ्या सात पिढ्यापर्यंत मी तुझ्या घराबाहेर विराजमान राहणार, घरामध्ये विराजमान राहणार. आणि असं म्हणून गणपती आणि माता लक्ष्मी त्या ब्राह्मणांच्या घरी विराजमान झाली. जसे त्या वृद्ध दाम्पत्यावरती माता लक्ष्मी आणि गणपतीने कृपा केली तशी ती तुम्हा आम्हावरही कायम करू द्या, हीच सदिच्छा. आता आपण पाहणार आहोत की माता लक्ष्मी आणि गणपती सोबत का असतात? तर मान्यतेनुसार संपत्ती आणि समृद्धीमुळे देवी लक्ष्मीचा गर्व होतो. याच्या याच कारणामुळे भगवान विष्णूंना त्यांचा गर्व संपवायचा होता. लक्ष्मी मातेचा त्यांना गर्व नाहीसा करायचा होता आणि म्हणूनच त्यांनी माता लक्ष्मीला सांगितले की जोपर्यंत स्त्री आई होत होत नाही तोपर्यंत ती पूर्ण होत नाही. माता लक्ष्मीला मुलगा झाला नाही, त्यामुळे भगवान विष्णूचे म्हणणे ऐकून ती खूप निराश झाली. मग ती मदत मागण्यासाठी माता पार्वतीकडे पोहोचली. माता पार्वतीला दोन मुले होती, म्हणून तिने माता लक्ष्मीला सांगितले की ती आपला एक मुलगा दत्तक घेऊ शकते. माता पार्वतीला माहिती होते की लक्ष्मीजी एका जागी फार काळ थांबत नाही, त्यामुळे ती मुलाची योग्य काळजी घेऊ शकत नाही. आणि पण तिची वेदना समजूनही माता पार्वतीने तिला आपला मुलगा गणेश दिला. माता पार्वतीचा पुत्र गणेश मिळाल्यावर लक्ष्मी माता खूप प्रसन्न झाली आणि ती गणेशाची खूप काळजी घेऊ असे तिने सांगितले. हेच कारण आहे जो सुख आणि समृद्धीसाठी देवी लक्ष्मीची पूजा करतो त्याला प्रथम गणेशाची पूजा करावीच लागते. कोणत्याही शुभ कार्यासाठी लक्ष्मीची पूजा करण्यापूर्वी गणेशाची पूजा केल्यानंतरच ती यशस्वी आणि संपन्न होते असे मानले जाते. आता आपण आणखी एक कथा पाहणार आहोत, ज्यामध्ये आपल्याला माहीतच आहे की महाभारतामध्ये पांडव द्यूताच्या खेळात हरले आणि त्यामुळे त्यांचे सर्व राज्य त्यांनी गमावा त्यांना गमवावे लागले. असेच एकदा युधिष्ठिराने श्रीकृष्णाला विचारले की आपण असा एखादा उपाय सांगावा की ज्यामुळे आम्ही आमचे राज्य पुन्हा परत मिळवू शकू, तसेच लक्ष्मी धनवैभव देखील आमच्याकडे कायम राहील. तेव्हा श्रीकृष्ण त्यांना म्हणाला की जेव्हा दैत्याचा राजा बळी हा राज्य करत होता तेव्हा त्याची सर्व प्रजा सुखी आणि आनंदित होती.
बली हा माझा प्रिय भक्त आहे. एकदा बळीने शंभर अश्वमेध यज्ञ करण्याची प्रतिज्ञा घेतली. त्याने नव्याण्णव यज्ञ पूर्ण केले होते. आता फक्त एक यज्ञ बाकी होता. आता मात्र इंद्राला आपलं सिंहासन गमवण्याची भीती वाटू लागली, कारण शंभर यज्ञ पूर्ण करणारा हा इंद्र सिंहासनाचा अधिकारी असतो. आता या भीतीपोटी इंद्र महादेवापाशी गेले, परंतु ते यावरती काही उपाय सांगू शकले नाहीत. तेव्हा सर्व देव इंद्रासोबत भगवान विष्णूजवळ पोचले आणि त्यांची स्तुती करू लागले. तेव्हा विष्णूंनी इंद्रास आणि समस्त देवगणास सांगितले की तुम्ही चिंता करू नका, मी तुमची ही चिंता दूर करेल. त्यानंतर त्यांनी वामन रूप धारण केले आणि ते बळीराजाच्या स्थानी पोहोचले. तेव्हा बळी शंभरावा यज्ञ करत होता. विष्णुरूपी वामनाने बळीराजाला तीन पावले जमीन मागितली. तेव्हा बळीराजाने त्याला संमती दिली. तेव्हा वामनरूपी विष्णूने एका पावलात संपूर्ण पृथ्वी व्यापली, दुसऱ्या पावलात संपूर्ण ब्रह्मांड आणि तिसरं पाऊल त्याने बळीराजाच्या डोक्यावरती ठेवलं. त्याने बळीला विचारलं की आता माझं तिसरं पाऊल मी कुठे ठेवू? तेव्हा बळीराजाने सांगितलं की तू माझ्या डोक्यावर तुझं पाऊल ठेवू शकतो. देवाने बळीराजाला तिसऱ्या पावलात पाताळात टाकले आणि इतकं झाल्यावरती देवाने बळीराजाला वरदान मागण्यास सांगितले. तेव्हा राजा म्हणाला, कार्तिक कृष्ण पक्ष त्रयोदशी, चतुर्दशी आणि अमावस्या या दिवशी या पृथ्वीवरती माझं राज्य असेल. ह्या दिवसामध्ये लोक दीपदान, दीपोत्सव असे उत्सव साजरे करतील. जे दीपावलीची कथा ऐकतील त्यांच्यावरती ही माता लक्ष्मी नेहमी आपली कृपा ठेवी. तेव्हा विष्णू म्हणाले, तथास्तु. आणि या दिवसामध्ये जो कोणी माता लक्ष्मीची पूजा आमच्याकडे त्यांच्या घरात जे करतात त्यांच्याकडे त्यांच्या घरात माता लक्ष्मी नेहमी निवास करेल, असे म्हणून वामनाने राजा बळीला पाताळ राज्यात पाठवले. कार्तिक अमावस्येच्या दिवशी भगवान श्रीराम चौदा वर्षानंतर वनवास करून आणि लंकापती रावणाचा नाश करून अयोध्येत आले होते. या दिवशी भगवान राम यांच्या अयोध्येत आगमनाच्या आनंदाने लोकांनी दिवे लावून उत्सव साजरा केला होता आणि तेव्हापासून दिवाळीची सुरुवात झाली. एक अन्य कथा कथेनुसार नरकासूर नावाच्या राक्षसाने आपल्या असुर शक्तीने देवता आणि ऋषींना खूप त्रास दिला होता. त्या राक्षसाने साधू संतांच्या सोळा हजार स्त्रियांना बंदी बनवले होते. नरकासुराच्या वाढत्या अत्याचाराने चिंतित देवी देवता आणि साधू संतांनी भगवान श्रीकृष्णाकडे मदत मागितली.
भगवान श्रीकृष्णाने नरक चतुर्दशीला नरकासुराचा वध करून सर्वांना त्यांच्या आन यातनेतून मुक्त केले आणि त्यांच्या आतंकातून ते मुक्तसुद्धा झाले. सोबतच सोळा हजार स्त्रियांना सुद्धा त्यांनी मुक्त केले. त्याच्या आनंदात दुसऱ्या दिवशी म्हणजेच कार्तिक महिन्याच्या अमावस्येला लोकांनी आपल्या घरात दिवे लावले. तेव्हापासून नरक चतुर्दशी आणि दीपावलीचा सण साजरा केला जातो. याच काळात समुद्र मंथनाच्या काळात क्षीरसागराने लक्ष्मी प्रगट झाली होती आणि त्याने भगवान विष्णूला पतीच्या स्वरूपात स्वीकारले. महाकालीच्या रौद्ररूपाने पूजन देवीने पूजन देवीने महाकालीचे रूप धारण करून राक्षसाचा वध केला होता. त्याच वधा केला त्यांचा वध केल्यानंतरही महाकालीचा क्रोध काही कमी झाला नव्हता. तेव्हा भगवान शंकराने स्वतः देवी चरणी लोटांगण घातले. शंकराचे शरीर स्पर्शाने महाकालीचा क्रोध शांत झाला. त्याची आठवण करून लक्ष्मीची पूजा केली जाते आणि या दिवशी तिच्या रुद्ररूपाची पूजा करण्याची प्रथा देखील आहे. शिखांचे सहावे गुरु हरगोविंद सिंग बादशाह जहागीरच्या कैदेतून सुटून कार्तिक अमावस्येच्या दिवशी अमृतसरला आले होते. असे म्हटले जाते, अमृतसर येथील सौ सुवर्ण मंदिराचे बांधकाम दिवाळीच्या दिवशी सुरू झाले होते आणि गौतम बुद्धांच्या अनुयायांनी त्यांच्या स्वागतासाठी लाखो दिवे लावून दिवाळी साजरी केली होती. सम्राट विक्रमादित्यांचा राज्याभिषेक दिवाळीच्या दिवशी झाला होता. त्याच दिवशी दिवे लावून जनतेने आनंद साजरा केला होता. आणि असे सांगितले जाते की पंजाबमध्ये जन्मलेले स्वामी रामतीर्थ आणि महाप्रयाण या दोघांचा जन्म दिवाळीच्या दिवशी झाला होता. त्यांनी दिवाळीच्या दिवशी गंगा किनारी स्नान करताना ओम म्हणून समाधी घेतली होती. अशा प्रकारे ही कथा आहे. तर धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर जरूर करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.